पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामातील भ्रष्टाचार आणि पिण्याच्या पाण्याच्या भीषण टंचाईचा जाब विचारण्यासाठी चिंचघर आपटी बुद्रुक ग्रामपंचायतीवर धडक मोर्चा काढण्यात आला. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळाने प्रशासनाला धारेवर धरले. विक्रमगड तालुक्यातील आपटी बुद्रुकसाठी सुमारे 2 ते 3 कोटी रुपयांची योजना मंजूर असतानाही ग्रामसभा न घेताच काम सुरू करण्यात आल्याचा आरोप आंदोलकांनी केला. कॉन्क्रीटच्या रस्त्याखाली पाईपलाईन टाकण्यात आली असून यामुळे भविष्यात दुरुस्ती करणे कठीण होणार आहे. नागरिकांनी विरोध करूनही प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केले. आपटी बुद्रुकमध्ये पुरेसे पाणी असतानाही तेथील विहीर चिंचघरच्या फुटखंड पाड्यात बांधण्यात आली. यामुळे आदिवासी समाज हक्काच्या पाण्यापासून वंचित राहणार असल्याचा आरोप केला जात आहे. सरपंच, ग्रामसेवक आणि कंत्राटदार तक्रारींकडे दुर्लक्ष करून उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचा आरोप प्रकाश भोई यांनी केला. आंदोलनावेळी पाणीपुरवठा विभागाचे उपकार्यकारी अभियंता उपस्थित होते. त्यांनी या प्रकरणावर लेखी उत्तर देण्याचे आश्वासन दिले आहे. जोपर्यंत ठोस लेखी आश्वासन मिळत नाही आणि नळ योजना तात्काळ सुरू होत नाही, तोपर्यंत मागे हटणार नाही, असा पवित्रा आंदोलकांनी घेतला. या मोर्चात मोठ्या संख्येने महिला भगिनी आणि नागरिक सहभागी झाले होते. जलजीवन मिशनचा बट्ट्याबोल करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.